लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील जागावाटप अखेर पूर्ण झालंय. सर्व तर्कवितर्क, शंकाकुशकांना पूर्णविराम देत महायुतीच्या जागावाटपामध्ये आपल्याकडे असलेल्या बहुतांश जागा कायम राखत आपल्या निकटवर्तीयांना उमेदवारी देण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरलेत. महायुतीच्या जागावाटपामध्ये कळीचा मुद्दा ठरलेल्या नाशिक, ठाणे, कल्याण, दक्षिण मुंबईच्या जागा शिंदे गटाकडे खेचून आणत एकनाथ शिंदे यांनी आपलं राजकीय कौशल्य दाखवून दिलंय. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यातील होणाऱ्या मतदानासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जवळ आली असताना आज शिंदे गटाकडून मुंबई दक्षिण, ठाणे, कल्याण आणि नाशिकमधील उमेदवारांची घोषणा झालेली आहे. यामध्ये मुंबई दक्षिणमधून यामिनी जाधव, ठाण्यामधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या निकटवर्ती असलेले नरेश म्हस्के, नाशिकमधून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना तर कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीचीही आज अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला महायुतीमधून एकूण पंधरा जागा मिळण्याचे निश्चित झाले. मात्र जागा वाटपात सरशी साधत शिंदेंनी उमेदवारी जाहीर केलेले हेमंत गोडसे, नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांची जिंकण्याची शक्यता कितपत आहे याबाबतची उत्सुकता राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता मतदारसंघामध्ये सद्यस्थिती काय आहे, इथे कुणाचं पारडं जड आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, दोन वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये उभी फूट पडली आणि शिवसेनेचे अनेक आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यावेळी शिवसेनेतील तेरा खासदारांनीही शिंदे गटाची साथ दिली होती. लोकसभा निवडणूक जवळ आल्यावर अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं लक्ष ठेवणाऱ्या भाजपाकडून मित्रपक्षांना फारशा जागा दिल्या जाणार नाहीत अशी परिस्थिती होती. शिंदे गटातील अनेक खासदारांना उमेदवारी नाकारली जाईल, त्यांना कमळ चिन्हावर लढण्यास सांगितलं जाईल, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची एकेरी जागांवर बोळवण केली जाईल असे एक ना अनेक दावे केले जात होते. त्यातच जागा वाटपाबाबत भाजपाकडून ताठर भूमिका घेतली जात असल्यानं या दाव्यांना दुजोरा मिळत होता. मात्र या काळात एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या हक्काच्या जागा शिवसेनेला मिळतील असे वारंवार सांगितले आणि जागा वाटपाच्या शेवटी एकनाथ शिंदे यांचे हे शब्द खरे ठरले. काही ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उमेदवार बदलावे लागले, मात्र ज्यांचं तिकीट कापलं गेलं त्यांची समजूत घालण्यातही शिंदे यशस्वी ठरले. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपामध्ये एकनाथ शिंदे यांनी आपला योग्य वाटा राखला असं म्हणण्यास सध्या तरी वाव आहे. आता शिवसेना शिंदे गटाने आज जे उमेदवार दिले त्यांची जिंकण्याची शक्यता कितपत आहे याबाबत आपण बोलूया. शिंदे गटाने जागा वाटपात बाजी मारलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झाल्यास महायुतीमध्ये सर्वाधिक वाद याच मतदारसंघावरून झाला. खरं तर येथील विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शिंदे गटात आहेत, त्यामुळे या मतदारसंघावर पहिला दावा हा शिवसेना शिंदे गटाचा होता. मात्र येथे तीन विद्यमान आमदार हे आपले असल्यानं भाजपाला हा मतदारसंघ हवा होता, तर येथे दोन आमदार हे अजित पवारांचे समर्थक असल्यानं तसेच छगन भुजबळ यांचा प्रभाव असल्यानं अजित पवार गटाचाही या मतदारसंघावर दावा होता. त्यात श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये जाऊन हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर केल्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली होती. त्यानंतर हेमंत गोडसेंचं तिकीट कापलं जाणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. तसेच भाजपाच्या दिल्लीतील हायकमांडने येथून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचा सल्ला दिला होता, पण शिंदे गटाने ताठर भूमिका घेतल्यानं भुजबळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसला या मतदारसंघातील दावा अखेरीस सोडावा लागला. शेवटी बराच कथ्याकूट झाल्यावर शिंदेच्या ठाम भूमिकेपुढे भाजपा आणि अजित पवार गट झुकला आणि हा मतदारसंघ शिंदे गटाला सुटला. आता नाशिकमधून उमेदवारी जाहीर झाली असली तरी हेमंत गोडसे यांच्यासाठी हा मतदारसंघ तितकासा सोपा नाही.
येथे हेमंत गोडसे यांचा सामना ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांच्याशी होणार आहे. तर ठाकरे गटातील विजय करंजकर यांनी बंडखोरीचे संकेत दिल्यानं ही लढत तिरंगी होण्याची शक्यता आहे. येथे भाजपाचे तीन तर अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. तसेच गतवेळी गोडसे यांच्या विरोधात लढलेले समीर भुजबळ हे सुद्धा महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे इथे निश्चितपणे महायुतीची ताकद अधिक आहे. मात्र नाशिकमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे, त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न महायुतीसाठी अडचणीचा ठरू शकतो. त्याप्रमाणेच ठाकरेंना मानणाराही एक निश्चित असा वर्ग आहे, त्यामुळं सहानुभूतीच्या लाटेचाही प्रभाव येथे दिसून येऊ शकतो. आता प्रत्यक्ष मतदानामध्ये महायुतीच्या मतांमध्ये फारशी फाटाफूट झाली नाही तर हेमंत गोडसे यांचा मार्ग सोपा असेल. मात्र मराठा आरक्षण आणि ठाकरेंची सहानुभूती हे मुद्दे चालले तर हेमंत गोडसे यांना ही निवडणूक जड जाऊ शकते. शिंदे गटाने आज उमेदवार जाहीर केलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे ठाणे. हा मतदारसंघ म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं होमटाऊन. मात्र येथील जागेचा तिढा सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना बरीच दमछाक करावी लागली. शिंदेंचं ठाण्यामध्ये नाक दाबून काही मतदारसंघ आपल्याकडे खेचण्याचा भाजपाचा डाव होता. तो डाव काही प्रमाणात यशस्वी ठरला. मात्र शिवसेनेचं ठाणं राखण्यात एकनाथ शिंदे यांना यश आलं. त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदे यांनी येथून आपले विश्वासू नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करून टाकली. ठाण्याचे माजी महापौर असलेल्या म्हस्के यांची ठाण्यातील संघटनेवर बऱ्यापैकी पकड आहे, त्याचा फायदा त्यांना मिळाला. मात्र नरेश म्हस्के यांच्यासाठी येथील निवडणूक तितकीशी सोपी नसेल. येथे ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांचं आव्हान नरेश म्हस्के यांच्यासमोर असेल. मागच्या दोन निवडणुकांमध्ये मोठ्या मताधिक्याने विजय झालेले विचारे विजयाची हॅट्रिक करण्याच्या इराद्याने निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. उद्धव ठाकरेंबाबत जनतेमध्ये असलेल्या सहानुभूतीवर राजन विचारे यांची मदार असणार आहे. तर शिवसेनेचा धनुष्यबाण ही निशाणी म्हस्केंसाठी जमेची बाजू ठरू शकते. म्हस्के यांना दिल्ली गाठण्यासाठी नवी मुंबईतील गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे या भाजपा आमदारांची साथ महत्त्वाची ठरणार आहे. मात्र हा मतदारसंघ शिंदे गटाकडे असल्यानं भाजपामधील मोठा वर्ग नाराज आहे. ही नाराजी नरेश म्हस्के आणि शिंदे गटासाठी अडचणीची ठरू शकते. सद्यस्थितीत ठाणे लोकसभा मतदारसंघातील चार विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, तर दोन ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत. नवी मुंबई आणि मीरा भाईंदर परिसर आणि ठाणे शहरामध्ये भाजपाची ताकद लक्षणीय आहे. तसेच ठाणे शहरामध्ये शिंदे गटाची मोठी ताकद आहे. त्यामुळे कागदावर तरी शिंदे गट ठाणे आपल्याकडे रोखू शकतो असं चित्र आहे. पण भाजपाच्या नाराज गटाने वचपा काढल्यास येथील लढत अटीतटीची होईल. जागा वाटपात शिंदे गटासाठी सुटलेला पण आज अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झालेला तिसरा मतदारसंघ म्हणजे कल्याण. कल्याणमध्ये भाजपाकडून शिंदे गटाची अडवणूक करण्यात आली होती. अखेरीस स्वतः devendra fadnavis यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली होती. मात्र जोपर्यंत ठाण्याचा तिढा सुटत नाही तोपर्यंत कल्याणची जागा जाहीर करायची नाही अशी भूमिका शिंदे गटाने घेतली होती. अखेरीस शिंदे गटाने आज ठाण्याबरोबरच कल्याणचा उमेदवारी जाहीर केला. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेसमोर ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे शिंदेविरोधात ठाकरे गटाने दुबळा उमेदवार दिला अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यात कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांना कुठलाही दगाफटका होऊ नये यासाठी स्वतः एकनाथ शिंदे सक्रिय आहेत.
शिंदेंनी मागच्या काही दिवसात काँग्रेस आणि ठाकरे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे खेचत महाविकास आघाडीला कमकुवत करण्याची मोहीम उघडलेली आहे. या मतदारसंघात शिंदे गटाचा एक, भाजपाचे तीन आणि मनसे व शरद पवार गटाचे प्रत्येकी एक आमदार आहेत. त्यापैकी भाजपाचे एक आमदार गणपत गायकवाड यांचे समर्थक मागील हल्ला प्रकरणामुळे शिंदेंना साथ देण्याची शक्यता कमी आहे. मात्र उर्वरित भागात श्रीकांत शिंदे यांना चांगलं मताधिक्य मिळू शकतं. तर जितेंद्र आव्हाड यांचा मतदारसंघ असलेल्या कळवा मुंब्रा परिसरात ठाकरे गटाच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकते. एकूणच कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्यासाठी भाजपाची साथ महत्त्वाची ठरणार आहे. एकंदरीत वरील तिन्ही मतदारसंघाचे समीकरण पाहिल्यास येथे शिंदे गटाची ठराविक ताकद असली तरीही त्यांना महायुतीमधील मित्र पक्षांवर अवलंबून राहावे लागणार आहे. आता भाजपाचे स्थानिक नेते आणि पदाधिकारी काय भूमिका घेतात यावर येथील समीकरणं अवलंबून असतील. या मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती आहे आणि मतदार कुणाला साथ देतील याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.